नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक मराठी गोष्ट. गोष्टीचे नाव आहे वेंधळी परी. पिक्सी नावाचं जादूचं राज्य होतं. त्यात खूप साऱ्या पऱ्या राहायच्या, जादूगार राहायचे, चांगल्या चेटकिणी राहायच्या. खूप अद्भुत होतं ते राज्य. त्या राज्यात जादूच्या शाळा होत्या, बगीचे होते, इतकेच काय जादूची घरे आणि बाजारही होते. राज्यातल्या सगळ्या पऱ्या, छोटे छोटे जादूगार रोज शाळेत जादू शिकण्यासाठी जायचे. तेथे अभ्यास करायचे, खेळायचे, मस्ती करायचे. त्या राज्यात चिंगी नावाची परी राहायची. छोटासा पिवळा फ्रॉक, दोन वेण्या आणि इवलेसे पंख असलेली चिंगी दिसायला खूप गोड होती. तिचे डोळे घारे होते, गाल गुलाबी होते आणि ओठ तर छान लाल चुटूक होते. ती स्वभावानेही बिचारी गरीब होती, पण चिंगी खूप वेंधळी होती. कुठलीच गोष्ट ती नीट करत नसे. तिला कुठलंही काम सांगितलं तर ते तिच्याकडून धड होत नसे. शाळेत तर दर दिवशी कुठलं ना कुठलं पुस्तक ती विसरलेली असायची. कधी कधी तर खाऊचा डबाच न्यायला विसरायची. चिंगीची आई तिला खूप समजवायची, अगं चिंगी, इतकं वेंधळंही असू नये गं. पण चिंगीच्या डोक्यात मात्र काही प्रकाश पडत नसे. पिक्सीमध्ये चेटकीन आजीबाई पण राहायच्या. त्या खूप प्रेमळ होत्या. लहान पऱ्यांना, छोट्या जादूगारांना त्या खाऊ द्यायच्या. राज्यातल्या पऱ्यांना, जादूगारांना आणि प्राण्यांना मदत करायच्या. आपल्या मंत्राने त्यांना बरं करायच्या. सगळ्यांचे लाड करायच्या. सगळ्यांच्या खूप लाडक्या होत्या त्या. पऱ्या त्यांना चेटकीन आजी म्हणायच्या. चिंगीच्या तर त्या फार आवडत्या होत्या. शाळा सुटली की ती पहिले चेटकीन आजीच्या घरी जायची. आजीच्या हातचा खाऊ खायची आणि मगच घरी जायची. एकदा काय झालं, चिंगी आपली रमत गमत बाजारातून चालली होती. तेवढ्यात तिला चेटकीन आजीने हाक मारली. त्याचं काय झालं, चेटकीन आजी चालली होती दुसऱ्या राज्यात औषधाचं जिन्नस आणण्यासाठी. पण तिला नेमका झाला होता उशीर. त्यात तिला मध्ये बरीच कामं उरकायची होती. पण आता वेळ कुठे होता. तेवढ्यात आजीला चिंगी चाललेली दिसली. अगं ये चिंगी, आजीने हाक मारली. चिंगीने आजीची हाक ऐकली आणि गेली आजीकडे. काय झालं गं आजी, आणि तू कुठे चालली आहेस एवढं सामान घेऊन? चिंगीने तिच्या हातातल्या वेगवेगळ्या पिशव्या बघून आजीला विचारलं. अगं मी जरा चालले दुसऱ्या राज्यात औषधाचं जिन्नस आणायला, पण माझी काही कामं करायची आहेत, तू करशील? आजीने विचारलं. हो करेन की, चिंगी मोठ्या उत्साहात म्हणाली. बघ हां, पण कुठेही वेंधळेपणा करायचा नाही आणि सगळी कामं केलीस की मग तुला मोठीच्या मोठी बेरी मिळेल, कबूल? आजीने चिंगीला विचारलं. पण बेरी मिळणार म्हटल्यावर चिंगी तर नाचायलाच लागली. हो आजी, नक्की करेन, तू सांगून तर बघ ना मला काम, चिंगी म्हणाली. मग आजीने चिंगीच्या हातात एक यादी दिली आणि बरोबर जिन्नस असलेल्या काही पिशव्या पण दिल्या आणि सांगितलं, हे बघ चिंगी, वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळी जिन्नस आणि वेगवेगळ्या रंगाच्या पिशव्या आहेत.
नीट ने. पण चिंगीने तिची सूचना काही नीट ऐकलीच नाही. हो गं आजी, देईन मी नीट, चिंगी हसत म्हणाली. आणि आजी चिंगीचा निरोप घेऊन दुसऱ्या राज्यात जाण्यासाठी निघाली. चिंगीने पाहिलं तर त्यात वेगवेगळ्या रंगाच्या थैल्या होत्या. पिवळी, निळी, लाल, जांभळी, हिरवी आणि चंदेरी अशा एकूण 6 थैल्या होत्या. चिंगीने एक एक यादी वाचायला सुरुवात केली. त्यात एकूण 6 गोष्टी होत्या. सॅमी जादूगाराला ब्लूबेरीचा रस करण्यासाठी मंत्रांची एक पिवळी थैली द्यायची होती. भुबू कुत्र्याला त्याच्या आजारी पिल्लूसाठी औषधाची लाल थैली द्यायची होती. जादूच्या पुस्तकाचं वाचनालय चालवणाऱ्या राजू नावाच्या छोट्या जादूगाराला पुस्तकं नीट लावण्यासाठी एक मंत्र द्यायचा होता. तो होता जांभळ्या पिशवीत. तर बंटी सशाला गाजरं मोठी करण्यासाठी काही औषधं हवी होती, ती होती निळ्या पिशवीत. मॅडी नावाच्या एका परीने आपल्या डिंकाच्या झाडातून अजून डिंक येण्यासाठी औषध मागवलं होतं, जे होतं हिरव्या थैलीत. आणि डिक्सी नावाच्या चेटकिणीला पाऊस पडण्यासाठी ढग आणि विजा हव्या होत्या आणि त्या होत्या चंदेरी पिशवीत. ह्या फक्त 6च गोष्टी तर आहेत, त्या काय माझ्या पटकन देऊन होतील, चिंगी मोठ्या मिजासीत म्हणाली. आणि तिने पहिलं नाव वाचलं, सॅमी जादूगार. चिंगीने नाव वाचलं खरं, पण त्याला नक्की कुठल्या रंगाची थैली द्यायची ते मात्र काही वाचलं नाही. शेवटी वेंधळी चिंगीच ती. ती गेली सॅमी जादूगाराकडे. पाठीवरून तिने एक थैली काढली. ती होती निळ्या रंगाची. जादूगाराला कुठल्या रंगाची थैली द्यायची हे न वाचताच चिंगीने ती थैली त्याला देऊनसुद्धा टाकली. मग ती गेली भुबू कुत्र्याकडे. त्याचं पिल्लू आजारी होतं बिचारं. त्याला चिंगीने हिरवी थैली दिली. राजूला दिली चंदेरी पिशवी, बंटी सशाला दिली पिवळी थैली, मॅडी परीला दिली लाल पिशवी आणि डिक्सी चेटकिणीला दिली जांभळी पिशवी. चेटकीण आजीने सांगितलेली सगळी जिन्नसं चिंगी देऊन आली. तिचं हे काम होईपर्यंत संध्याकाळ होत आली होती. चेटकीण आजी येण्याची वेळ झाली होती. चिंगीला वाटलं, अरे वा, काय काम केलंय आपण, आता आपल्याला मोठी बेरी नक्की मिळणार. ती चेटकीण आजीच्या येण्याची वाट बघत बसली. संध्याकाळचे 6 वाजत आले होते. चिंगीला चेटकीण आजी दुरून येताना दिसली. चिंगीने पटकन जाऊन आजीला तिने सगळी कामं केल्याचं सांगितलं. चिंगीने सगळी कामं केली हे ऐकून आजीलाही खूप बरं वाटलं. चल, आता तुला मी मोठी बेरी देते, आजी म्हणाली. तेवढ्यात सॅमी जादूगार, भुबू कुत्रा, बंटी ससा, राजू छोटा जादूगार, मॅडी परी, डिक्सी चेटकीण आजीच्या समोर येऊन उभे राहिले.
ते सगळे रागावलेले दिसत होते. त्यांनी विचारलं, आजीबाई, तुम्ही कुठला मंत्र दिलात आम्हाला? का, काय झालं? आजीने मोठ्या आश्चर्याने विचारलं. मला ब्लूबेरीचा रस काढण्यासाठी मंत्र हवा होता, पण माझ्या ब्लूबेरींचा रस निघण्याऐवजी त्या चांगल्या अजूनच मोठ्या झाल्यात. सॅमी चिडून म्हणाला, माझी पिकं मोठी होण्याऐवजी त्याचा रस निघाला. बंटी ससा म्हणाला, माझ्या पिल्लूची सर्दी बरी होण्याऐवजी त्याच्या नाकातून अजून शेंबूड गळायला लागला. भुबू सांगत होता, माझ्या तर झाडाने डिंक देणंच बंद केलंय आता. मॅडी चिडून म्हणाली. माझी पुस्तकं पावसामुळे भिजली, राजूने सांगितलं. आणि माझ्या इथे तर पाऊस काय, साधे ढगही आले नाही, डिक्सीने रागावून म्हटलं. त्यांच्या बाबतीत एवढं झालेलं बघून आजीला खूप आश्चर्य वाटत होतं. कुठल्या पिशव्या मिळाल्या तुम्हाला? आजीने विचारलं. प्रत्येकाने त्यांना मिळालेल्या पिशव्यांचे रंग सांगितले आणि मग झालेला सगळा प्रकार आजीच्या लक्षात आला. चिंगीने सगळा घोळ घातलेला आहे हे आजीच्या लक्षात आलं. चिंगीने यादी नीट न वाचता तशाच पिशव्या देऊन टाकल्या होत्या. त्यामुळे ज्या कामासाठी त्यांना मंत्र आणि औषधं हवी होती ती मात्र त्यांना मिळालीच नाही. चिंगीने घातलेला सगळा घोळ पाहून सगळेजण तिला खूप रागावले. तिच्या वेंधळेपणामुळे सगळ्यांचंच नुकसान झालं होतं. काय चिंगी, करणार का परत वेंधळेपणा? आजीने चिंगीचा कान पिळत तिला विचारलं. मला माफ करा, मी असा वेंधळेपणा करणार नाही, परत कधीच करणार नाही, चिंगी रडत रडतच म्हणाली. मग चेटकीण आजीने एक मंत्र म्हणून सगळ्यांचं नुकसान भरून दिलं. हां, पण झालेल्या सगळ्या प्रकारामुळे चिंगी सुधारली, खूपच सुधारली आणि तिने वेंधळेपणा कायमचा सोडून दिला. तर कशी वाटली आजची कथा? नक्कीच तुम्हाला आवडली असेल. अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.